घराचे भाडे भरण्यासाठी महिलेच्या गळ्यातील चैन हिसकावून पळणाऱ्या चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कल्याणमध्ये कोळसेवाडी पोलिसांनी एका चेन स्नॅचरला अटक केली आहे. प्रीतम जाधव असे या चेन स्नॅचरचे नाव आहे. धक्कादायक म्हणजे घराचे भाडे भरण्यासाठी प्रीतम जाधव याने महिलेच्या गळ्यातून चैन हिसकावली होती, असा खुलासा पोलीस तपासात झाला आहे. घराबाहेर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील चैन हिसकावून प्रीतम जाधव पसार झाला होता. ही घटना गणेशनगर परिसरात घडली होती. सीसीटीव्हीच्या साहाय्याने प्रीतम जाधव याला अटक केली आहे. प्रीतम जाधव याने काही चोरी किंवा चैन हिसकावल्या आहेत का, याचा तपास कोळसेवाडी पोलिसांकडून सुरू आहे.
सर, चेन स्नॅचिंगचं घटना घडलेली आहे, नेमकं काय घटना आहे?
KolsewadiPolice स्टेशन कल्याण पूर्व येथे दिनांक चौदा सात पंचवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पळून गेला. त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही KolsewadiPolice स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता. तपास चालू असताना आम्ही एका इसमाला ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे. त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. त्याला माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. ह्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
चोरी करण्याचा नेमका काय उद्देश होता, काय मोडस होती त्यांची?
त्याची चो चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं, ती चोरी करून त्यांनी त्याच्यात.